जवळपास 12 वर्षापासून काम करतो. प्रॉपर बीड जिल्ह्यातला अंबेजोगाईचा आहे.
आपला नंबर मिळेल सर?
तर 7588 566615, प्रमोद शिंदे. हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मग तुम्ही कॉल केला तो जिओचा नंबर आहे, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे.
हो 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 म्हणूनच मागितलं.
हां, तर वेधशाळा, आता आपल्याला माहिती की वेधशाळेमध्ये आपल्याला सर त्या हवामानाच्या नोंदी ज्या काही आहेत आपल्याला, तो आपल्याला इथं मेजर करता येतात.
हां.
म्हणजे पाऊस किती पडला, तापमान किती होतं, आर्द्रता किती होती, जमिनीचं तापमान किती होतं, किंवा वाऱ्याची दिशा कोणती होती, वाऱ्याचा वेग किती होता, या सर्वांच्या ज्या नोंदी घेतलेल्या जातात त्या आपण या ठिकाणी घेतो.
बोल ना वैभव. तू गाडी तयार का?
आता ह्या नोंदी घेतो, आता ह्या इथं झालेल्या नोंदी आहेत, पण शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचं आहे की हवामान अंदाज पुढचा काय आहे?
कुठं आहे? गाडीत आहे ना? कुठं आहे मग तू?
तर हा हवामान अंदाज आपल्याला दर मंगळवार आणि शुक्रवार भारतीय हवामान विभाग मुंबई यांच्याकडून आपल्याला मिळतो.
अरे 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 काय दादा, कुठे गेला तू नेमका या टायमाला?
दर मंगळवार शुक्रवार आपली मीटिंग होते, त्या मीटिंगमधून पुढच्या 5 दिवसाचा किंवा पुढच्या 15 दिवसाला हवामान अंदाज कसा राहील हे आपल्याला त्याच्याकडून मिळतो.
आतमध्ये कशाला गेलाय मग? आता आलो इथं आमच्या मध्ये.
आता त्या अंदाज मिळाल्यानंतर आपण काय करतो, भारतीय हवामान विभागाकडून जो अंदाज मिळतो त्याचं पुढं शेतकऱ्यांसाठी काय काम आहे, तर आपल्याला इथं जे सेंटर आहे ज्याला की ग्रामीण कृषी
आता हे मला लय झालं, एक 1.5 किलोमीटर असेल, 1-1.5 किलो, पण रस्ता माहित नाही.
ए टेक केअर.
मोसम सेवा म्हणतो आपण, ग्रामीण कृषी मोसम सेवा या योजनेमध्ये आपण काय करतो, हवामानाचा आलेला अंदाज, त्या अंदाजानुसार पुढील 8 दिवसामध्ये जे अंदाज असेल त्या अंदाजानुसार आपण पिकामध्ये काय नियोजन करावं. समजा काढणीच्या वेळेस असेल गारपिटीची शक्यता असेल, तर मग नांदेडमध्ये गारपीट झाली बघा 15 दिवसापूर्वी, तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय करावं किंवा पुढचा अंदाज कसा आहे की अंदाज आल्यानंतर पिकांची कोणती काळजी घ्यावी याबद्दल कृषी सल्ला आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. प्रत्येक तालुका वाईज आपल्याला व्हॉट्सअपचे एक एक ग्रुप आहेत की त्या ग्रुपमध्ये आपल्याला दर मंगळवार आणि शुक्रवार पुढच्या आठवड्यात हवामान अंदाज कसा राहील आणि त्याच्यानुसार आपण पिकांचे नियोजन कसे करायचे याची सविस्तर माहिती दिलेली असते. ज्या कोणाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही फक्त तुमचं नाव, गाव आणि पत्ता मला मेसेज केला की तुम्हाला त्या तालुक्याच्या ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. तुम्हाला दर मंगळवार आणि शुक्रवार हवामान अंदाज मिळत जाईल. तर हे झाला हवामान अंदाज मिळाल्यानंतर. आता आपल्याला हवामानाच्या नोंदी ज्या घेतल्या जातात आपण इथं, तर आपल्याला माहिती सकाळी 6 वाजल्यापासून आपल्या हवामानाच्या नोंदी तयार होतात, सुरू होतात. सकाळी 6 वाजता आपण काय करतो, आर्द्रताची नोंद घेतो, ते आपण नंतर सांगू.
पुन्हा घेऊ शकतो तो.
आता हे आहे बघा सिंगल स्टीव्हन्सन स्केल, ज्याच्यामध्ये आपण तापमान मोजतो. आता तापमान या समोर या थोडं, याच्यामध्ये आपण तापमान मोजतो. आता तापमान मोजण्यासाठी हा आहे कमाल तापमान. याच्यामध्ये सिंपल आहे, आपण जसं बॉडी टेम्परेचर मोजतो डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये मर्क्युरी असतो आणि हा मर्क्युरी जो आहे जसं जसं तापमान वाढेल तसं तसं हा मर्क्युरी वितळत जातो आणि वितळलेला मर्क्युरी हा पुढं पुढं सरकत जातो आणि त्याच्यानुसार आपल्याला आत्ताचे कमाल म्हणजे मॅक्झिमम टेम्परेचर किती आहे हे आपल्याला मोजता येईल. इथं दिसते बघा ते मॅक्झिमम टेम्परेचर आता जवळपास 22-23च्या रेंजमध्ये आहे. इथं समोरून बघितलं लक्षात येईल एकदम स्ट्रेटमध्ये बघितल्यावर आहे.
सध्या ना? हो. पुढे घ्या आणि फोटो काढा त्याचा.
त्याच्यानंतर हे आहे किमान तापमान. आता याच्यामध्ये कमीत कमी तापमान किती आहे? आता हे सकाळचं तापमान आहे बघा. याच्यामध्ये फक्त फरक आहे की याच्यामध्ये मर्क्युरी असतो आणि ह्याच्यामध्ये अल्कोहोल असतं आणि याच्यामध्ये एक इंडेक्स पॉईंट असतो. ह्या इंडेक्स पॉईंटनुसार आपल्याला कमीत कमी तापमान किती आहे आत्ताचं ते काढता येतं. त्याच्यानंतर हे दोन थर्मामीटर आहेत, ते ड्राय बल्ब थर्मामीटर आणि वेट बल्ब थर्मामीटर. ह्या दोन थर्मामीटरच्या नोंदी घेऊन आपल्याला आर्द्रता किती आहे हे मध्ये चार्ट आहे. ड्राय बल्ब टेम्परेचरचं किती आहे आणि वेट बल्ब टेम्परेचर हे किती आहे, याच्यावरून आपल्याला सध्याची आर्द्रता किती आहे ते काढता येते. आता रेशीम शेती करणाऱ्यांमध्ये आर्द्रता फार महत्त्वाची असते.
महत्त्वाची असते.
तर ह्या गोष्टी आता हे रेशीम शेती जे करतात त्यांच्या ह्याच्यामध्ये पण ह्या ठेवलेल्या असतात. तापमापी यंत्र असतो किंवा आर्द्रता मेजर करण्यासाठी. आता वरचीवर डिजिटल निघालेले आहेत, परंतु हे स्टँडर्ड जे IMD करून जे स्टँडर्ड होऊन आलेले आहेत ते इन्स्ट्रुमेंट असतात हे.